नमस्कार मंडळी, चला तर आता तुम्ही मेदूवडा बाहेर तर खाल्लाच असेल, पण तुम्ही अगदी घरीच अगदी बाहेरच्या टेस्टचा आणि सहज सोप्या पद्धतीने भरपूर साऱ्या ट्रिकसह तुम्ही बनवू शकता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे अशाच युजफुल रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर त्यासोबत आपण बाहेर भेटतो तसंच सांबरसुद्धा बनवलेलं आहे. आंबट गोड सांबर बनवलं तरच टेस्ट तशी येते. आता इथे पहा, आपण डाळ जी आहे ते 5 तासासाठी भिजवून घेतलेली आहे. तर उडीद डाळ जी आहे ती डाळ आहे, उडीद डाळीपासूनच हा Udit vada बनवला जातो, त्यामुळे इथे आपल्याला उडदाची डाळ लागते. तर मी इथे ही उडदाची डाळ 5 तासासाठी भिजत घातली होती. आता यामधलं संपूर्ण पाणी जे आहे ते आपण निथळून घेतलेलं आहे. बाजूला डाळ वेगळी करून घेतली, कारण मेदू वडा बनवताना जास्त पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. डाळ वाटताना पाणी अगदी मोजून मापूनच वापरायचं आहे, जास्तीचं पाणी अजिबात वापरायचं नाही, कारण त्याने तुमचे मेदूवडे जे आहेत ते तेलात फुटतील, तेलकट होतील. कारण ह्या खरंच ह्या ज्या छोटे छोटे टिप्स आहेत त्या नक्कीच लक्षात ठेवून तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने डाळ वाटून घ्या. आता इथे आपण डाळ टाकून घेतलेली आहे. डाळ सुरुवातीला आपल्याला मिक्सर चालू बंद करून वाटून घ्यायची आहे. तर तुम्हाला समोरच मी एकदा काढून दाखवणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथे मी चालू बंद करून वाटून घेत आहे. थोडीशी चिकट असल्यामुळे साईडला चिकटते, थोडीशी बोटाने आपल्याला इकडे तिकडे करून ती वाटून घ्यायची. आता इथे 3 ते 4 चमचे आपण पोहे खायचे पाणी घातलेलं आहे आणि बारीक वाटून घेतलेले आहे. मिक्सर चालू बंद करूनच आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे डाळ. याच पद्धतीने सर्व डाळ जे आहे ते वाटून घेतली. आता व्यवस्थित आपल्याला हे 10 ते 15 मिनिटांसाठी फेटून घ्यायचं. आता यामध्ये मी हिंग, चवीपुरतं मीठ आणि खायचा सोडा टाकला, तो दाखवायला विसरले, पण अर्धा चमचा खायचा सोडा, पाव चमचा इतका आपण हिंग घातलेला आहे आणि चवीला लागेल एवढं मीठ घातलेलं आहे. यामध्ये दुसरं काहीही घालायची गरज नाही. आता इथे पहा, आपलं व्यवस्थित फेटून तयार झालेलं आहे. तर व्यवस्थित आपलं मेदूवडा बनवण्यासाठीचं सारण तयार आहे. आता इथे मी पाणी घेतलेलं आहे आपल्याला लावण्यासाठी. तर इथे आपल्याला फुलपात्र पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित आपण एक कॉटनच्या कपड्याने घट्ट केलेलं आहे, कारण याने काय होतं की मेदूवडा आपल्याला असा सोडताना त्याचा आकारही व्यवस्थित येत नाही किंवा तेलाचा हाताला चटका बसतोय की काय याचीसुद्धा भीती राहते. तर तुम्ही अशा पद्धतीने जर मेदूवडे बनवले तर अजिबात हे टेन्शन तुम्हाला घ्यायची गरज नाही. अगदी सहज सोप्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता, झटपट तेही. तर पहा, आपल्याला अशा पद्धतीने एक मीडियम साईजचा गोळा घ्यायचा, त्याला मध्ये होल पाडायचं, एक सारखंच आपल्याला बाजूने हे करून घ्यायचं आहे, म्हणजे मेदूवड्याचा शेप जो आहे तो छान येतो.
तर इथे आपण तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता या तेलामध्ये आपल्याला हा मेदूवडा सोडून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला पहा थोडंसं चिकटलेलं आहे, तर तुम्ही तो हाताने सुद्धा काढून घेऊ शकता. तर पहा इथे टाकताना नंतरचे व्हिडिओ थोडासा बंद केल्यामुळे टाकायचं म्हणजे टाकताना चालू करायचा राहून गेलं. तर आता हे आलटून पलटून आपल्याला व्यवस्थित पूर्ण तेलाच्या बुडबुड्या थांबेपर्यंत क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर आता इथे लो टू मीडियम गॅसवरती छान असे तळून घेतलेले आहे. ह्याचं तळताना सुद्धा तुम्ही काळजीपूर्वक तळले तरच छान होतात. तर पहा एकसारखे वडे आणि एक सारख्या साईजमध्ये तयार झालेले आहेत. तर आता कुठेही वाकडे तिकडे नाही. तर सुंदर असं त्याचसोबत आपण आंबट गोड सांबारसुद्धा तयार करून घेतलेला आहे. आता तुम्हाला सांबारची रेसिपीसुद्धा एखाद्या वेळेस शेअर करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला प्रत्येक रेसिपीचे सर्वात पहिले नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं अगदीच गरजेचं आहे. तर इथे आपले मस्त वडे तयार झालेले आहेत सर्व. आता थोडीशी मिस्टेक व्हिडिओमध्ये अशी झाली की बाकीचे वडे टाकताना दाखवायला व्हिडिओ चालू नव्हता, त्यामुळे तुम्हाला दाखवता आलं नाही. पण आतून मस्त जबरदस्त असे वडे झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम जाळीदार छान असे वडे तयार झालेत. मस्त हा तोंडाला पाणी येईल असा वडा झालाय. सांबारसुद्धा जबरदस्त. तर सांबार अगदीच बाहेर बनवतो तसंच होतं नेहमी, त्यामुळे तसंच सांबार असलं पाहिजे तरच त्या वड्याची चव लागते. तर पहा मस्त असे वडे आणि सांबार, म्हणजे तुम्हाला एकदा जर तुम्ही अशा पद्धतीने बनवले तर तुम्हाला बाहेर जाऊन खायची गरजसुद्धा भासणार नाही. तुम्ही पोट भरून घरीच अशा पद्धतीने बनवून मेदूवडा खाऊ शकता. चला आता भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि चॅनलला जाता जाता सपोर्ट करा. धन्यवाद.